सगळ्या खतांचे भाव प्रचंड वाढलेत मागच्या वर्षी तुलनेत म्हणजे खर तर निकृष्ट बियाणे पुढे आज कृषी मंत्री नाही काय सांगावं पाशुराव तुम्ही त्याचा उल्लेख केलात की नाही मला माहीत नाही मंत्री कोण आहे तर मुंबईचे पालकमंत्री महोदय सगळं आपला अधिकार आहे आनंद आहे आम्हाला जे होते ते जलसंधारणवाले तेही गेले म्हणजे शेतकऱ्यांची चर्चा मातीच्या राबणाऱ्या मातीत घाम घालणाऱ्या माणसाच्या न्याय हक्कासाठी चर्चा आणि सिमेंटच्या जंगलात राहणारे मंत्री इथे उपस्थित मंत्री महोदय आपल्याला विनंती आपण बसलात खरं म्हणजे आपला आदर आहे सन्मान आहे पण किमान त्या खात्याशी संबंधित एकतरी मंत्री बोलवा जरा अधिकारी बोलवा कोण नाही कोण नाही गॅलरी खाली आहे ती बंद करून टाका सुरेश भाऊ सगळे जातपर्यंत आपण बसू मंत्री गेले तरी आपण बोलत राहू अध्यक्ष महोदया खर काय बोलावं आता मी बांधवडी चर्चा कशी करायची सांगा तुम्ही ते मंत्री होते तेही गेले नानाबा उलट मला मला अध्यक्ष महाराज मी आपल्याला सांगतोय की या महाराष्ट्रातल्या सरकारला खर तर शेतकरी हा यांचा काही भाग ठरलेला नाही असंच आम्हाला वाटत आहे मेहनतीनं कष्टानं भांडून सस्पेंड होऊन आम्ही हे चर्चा आणली आणि याच्यामध्ये सरकारचं जे काही आता चित्र या ठिकाणी दिसते आहे त्यांची ते लॉबी पण ते आपल्याला अदृश्य लॉबी आहे पण तिथेही अधिकारी नाही काय ती अदृश्य झाली हे अशी वाजोटी चर्चा करून काय करायचं इथं काय करायचं आहे राठोड साहेब होते ते गेले कोण पण आहे मला इमारतीचे शहरातल्या मुंबई शहरातले इमारतीचे जंगलातले इमारतीच्या जंगलातले मंत्री बसलेले आहेत तुम्हाला तरी हे आवडत का राठोड साहेब येऊन राहिले पाच मिनिटात सांगून गेले परवा सन्माननीय तालिका अध्यक्ष असताना अतिशय स्पष्टपणे सूचना जाग्यात की कमीत कमी मंत्री महोदय कॅबिनेट मंत्रीमहोदय कदाचित कॅबिनेटच्या व्यस्ततेत असतात पण कमीत कमी जे अधिकारी जे त्या विभागाचे आहे कृषी विभागाचे सचिव असतील किंवा जलसंधारणाचे सचिव असतील किंवा जे विषय त्या चर्चेमध्ये उपस्थित झाले आहेत त्या सचिवांनी तर राहावं कोणीच अध्यक्ष महाराज राहणार नाही तर मग या चर्चेला जी गंभीरता पाहिजे म्हणजे मी तर मंत्री महोदयांना धन्यवाद देईल की त्यांचा काही संबंध नसताना मंत्री मोदय बसले तरी आहेत यांच्यापासून इतरांनी आदर्श का पाहिजे यांचे पासपोर्ट फोटो काढून त्यांच्या खिशात ठेवण्याची आवश्यकता अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज हे बरोबर नाही आहे अधिकारी तर असले पाहिजे भास्करराव जाधव साहेब बोलले नंतर वडेट्टीवार साहेब बोलत ते दोन्ही तसं पाहिले तर त्यांच्या पक्षाचे प्रमुख लोक आहे आणि इथे फक्त चर्चा सुरू झाल्यापासून कृषी मंत्री तर नाहीच आहेत जलसंधारण मंत्री आले आता लोडा साहेब इथं आलेले लोडा साहेबांचा आणि कृषीचा ह्याचा काही संबंध तरी आहे का एक तर मंत्री कृषीचा मंत्री कृषी मंत्री कृषीचा किमान राज्यमंत्री राज्यमंत्री नसेल सेक्रेटरी सेक्रेटरी नसेल उपसचिव एखादा कक्ष अधिकारी तरी आणून बसवा नाही आम्हाला मागच्या वेळेस सभा अध्यक्ष महोदया अध्यक्ष महोदया मी पाठीमागच्या वेळेस वरच्या सभागृहात होतो मला वाटलं आमच्या वरच्या सभागृहाची अवमानता झालेली त्याच्यापेक्षा जास्त रिग्रेशन ह्या ह्या सभागृहाचं शिक्षा महोदय सर्वांना माहिती आहे कॅबिनेट होती एक मिनिट एक मिनिट थांबा तुम्ही सर्व सांगितलं कॅबिनेट होती सर्वजण कॅबिनेटमध्ये होते कॅबिनेटचं संपल लगेच आम्ही इथे आले एक दोन मुंबईच्या आमदार होणा मुंबईच्या मंत्री होणा काही गुन्हा आहेत का तुम्ही एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुम्ही जे बारंबार सांगता ते भवन कष्टसन हे काय स्वतःच्या बिझनेस स्वतःच्या नावावर करणं काय गुन्हा आहे का मी बिझनेसमध्ये नाही आहे एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी तुम्ही असं आहे तुम्ही बोला तुम तुम्ही से तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून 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 एक एक मिनिट एक मिनट वडेट्टीवार साहेब तुम्ही ज्येष्ठ नेता आहे म्हणून कोणाने ते असलं पाहिजे हा मी पण सहमत आहे तरी पण तुम्ही ते मुंबई व्यवसाय यावर राहू द्या तुमच्या ते विषयातून मांडा माझी रिक्वेस्ट आहे सन्मान्य प्रभात लोढाजी मला वाटत नाही आपण काय ऐकलं मला माहीत नाही पण आपल्या बिझनेसबद्दल कोणी उल्लेख केलेला नाही अजिबात नाही आ... ना कोण म्हणाल गैरसमज करून घेऊ नका तुम्ही त्याने असं म्हणाले की कोणतरी शेतीविषयक असला पाहिजे अध्यक्ष महोदया मी ते हा अध्यक्ष महोदया हे जे सुधीर भाऊनी येस yes, सुधीर भाऊनी सुधीर भाऊ सुधीर भाऊ सुधीर भाऊ परवानच्या दिवशी दुर्दैवानं तुम्ही बी एस सीला नव्हतात तुम्ही बी एस सीला त्या दिवशी पाहिजे होतात तुम्ही असतात ना त्या दिवशी हे अनेक विषय मी मांडले आणि तिथे असणाऱ्या सगळ्यात लोकांनी त्याचं समर्थन केलं सगळ्यात काय एक प्रथा काय पडून गेले की चर्चा सुरू झाली की एक कॅबिनेट मंत्री असला की सभागृह बंद करता येत नाही म्हणून एकानंच कोणीतरी बसायचं त्यांनी बसायचं नाही कंपल्सरी सिटिंग असतं की नाही मला सांगा तुम्ही असतं आणि म्हणून हे काय चाललंय कृषीवर चर्चा चालली कृषी मंत्री नाही फलोत्पादन मंत्री असायला पाहिजे का नाही असायला पाहिजे जलसंधारण मंत्री असायला पाहिजे तसा विचार केला तर इरिगेशन मिनिस्टर असला पाहिजे असे संबंधित असले पाहिजेत लोडासाहेब तुमच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही पण ही चुकीची प्रथा आहे हे चुकीचं पडतंय एवढंच आम्हाला म्हणायचं yes. नाही अध्यक्ष हो मोदय मी एवढंच म्हटलं की तुम्ही मातीतल्या तिथे नाही तर जंगलातले सिमेंटच्या जंगलात एवढंच माझा उल्लेख होता मी व्यवसायासाठी अजिबात नाही अजिबात हो तुमची तारीफच केली आम्ही तुम्ही तारीफच केली आम्ही तुम्हा तुमचं अभिनंदन केलं आम्ही नाही कोणाला बोलवताय आहे आता काय बोलवायचं येत आहेत ना बोलवलं पाठवलं अरे राज्यमंत्री तरी किमान हा आमचा विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे सचिव तरी बोलवा आपण ऑलरेडी मेसेज दिला दहा मिनिटांमध्ये सर्व येतील तुम्ही माझ्या रिक्वेस्ट नाही नको नको ते सभागृह करू शकत नाही सभागृह तुम्ही त्याकूब करू शकत नाही आम्ही बसलेला आहे इथे मंत्री प्रतिनिधी बसलेला आहे त्यात ते जे आहेत त्यांच्या सन्मानासाठी ते कृषी मंत्री किंवा राज्यमंत्री येतात दहा मिनिटात येतात तोपर्यंत सुरू करा माझी रिक्वेस्ट आहे प्लीज हो आम्ही विरोधी पक्षनेता राहिलो आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही मी पण तुम्ही सात वेळा मी पण सहा वेळा झाला तुम्हाला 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 सांगतो मंत्री महोदय असं कधीच झालं नाही तुम्ही इतिहास काढा किमान कॅबिनेट नाही तर राज्यमंत्री झालं ना संपले नाही कॅबिनेट तुम्ही आलात ना तुम्ही आलात आला आला। तसे ते मंत्री यायला पाहिजेत आता मला कृषी विभागाने काढलेल्या जे आरवर बोलायचं आहे कोण नोंद घेईल काय नोट घेताय तुम्ही काय जे आरचे नोट घेणार ओ, हो इतकं असं नाही होत तुम्हाला जरा समजून घ्या आम्ही काही तुम्हाला जाणून बुजून असं बोलत नाही की आम्हाला कोणाला तुम्हाला काही हे करायचं नाहीये डिवचायच असं कसं चालेल एक सचिव नाही उपसचिव तरी नाही त्या जे आर ची नोंद करून घ्यायला आणि मागच्या वेळेस एवढा असं आम्ही बोलायचं म्हणजे कोणा दिवाळी वेळे पाहून बोलायचं काय या सभागृहाच्या असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल